महालक्ष्मी सजावट स्पर्धेचे बक्षीस वितरण संपन्न. पंढरीत संजय बंदपट्टे मित्रमंडळाचा उपक्रम. पंढरपूर प्रतिनिधी. पंढरपूर येथील प्रभाग क्रमांक 11 येथे महालक्ष्मी सजावट स्पर्धेचे आयोजन जय विजय गणेशोत्सव मंडळ व संजय बंदपट्टे मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी महालक्ष्मी सजावट स्पर्धेचे बक्षीस वितरण काल डॉक्टर प्रणितीताई भगीरथ भालके यांच्या हस्ते करण्यात आले. जय विजय मित्रमंडळ SB 1555 group संस्थापक अध्यक्ष संजय बंदपट्टे यांच्या संकल्पनेतून गौरी गणपती निमित्ताने समाजात निम्मी संख्या असलेल्या महिला भगिनींच्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी गौरी गणपती गृह सजावट सारख्या विविध स्पर्धा व उपक्रम राबवण्याचा आमचा प्रयत्न असल्याचा विश्वास शिवसेना जिल्हा संघटक संजय बंदपट्टे यांनी व्यक्त केला. सुरुवातीला आलेल्या मान्यवरांचा सन्मान करून बक्षीस वितरण कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. महालक्ष्मी सजावट स्पर्धेत प्रथम क्रमांक आलेल्या स्पर्धकास मिक्सर व पैठणी साडी, द्वितीय क्रमांक आलेल्या स्पर्धकास प्रेशर कुकर व पैठणी साडी व तृतीय क्रमांक आलेल्या स्पर्धकास विशेष गिफ्ट पॅक व पैठणी साडी भेट देण्यात आली. तसेच स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व स्पर्धकांना साडी भेट देण्यात आली. यावेळी प्रास्ताविक करताना संजय बंदपट्टे यांनी सजावट स्पर्धेला महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याने पुढील वर्षी मोठ्या स्वरूपात स्पर्धेचे आयोजन करणार असल्याचे सांगितले. यावेळी डॉक्टर प्रणिताताई भालके यांनी स्पर्धेचे आयोजन केल्याबद्दल संजय बंदपट्टे यांचे आभार मानून स्पर्धेत सहभागी झालेल्या महिलांना शुभेच्छा दिल्या. तसेच आगामी विधानसभा निवडणुकीत आम्हाला साथ द्यावी असे आवाहन केले.
खूप वेळ झाला त्याबद्दल पहिल्यांदा मी तुमची सर्वांची माफी मागते, कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की गणपतीचं हे चालू आहे, त्याच्यामुळे सगळीकडे आरत्या चालू आहेत, त्याच्यामुळे मला यायला थोडा वेळ झाला. प्रथमतः सगळ्यांना इथे उपस्थित माता भगिनी बंधूंना मी गणेश उत्सवाच्या आभारभर शुभेच्छा देते. खरं तर संजू दादा आणि धोत्रे दादा यांच्या संकल्पनेतून जे महालक्ष्मी सजावट स्पर्धा झाल्या, खरं तर प्रत्येक म्हणजे माझ्याकडे पण लक्ष्मी आहेत, मला माहित आहे की ह्याच्यात सगळ्यात जास्त आपल्याला किती कष्ट करावं लागतं. 1.5 दिवसाचीच महालक्ष्मी असते, पण त्यासाठी 1.5 महिना राबावं लागतं आपल्याला, त्यामुळं प्रत्येकीची सजावट ही सुंदरच असते. आणि खरं तर आपल्यासाठी कोण हे करते तर हे पुरुष मंडळी करतात, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवल्या पाहिजेत की आपल्याला नवीन काहीतरी शिकायला मिळावं, आपल्यातून नवीन काहीतरी घडावं, आपल्या हातून त्या ज्या आपल्या अंगात कलागुण आहेत त्या बाहेर पडाव्यात, त्यासाठी ही तरुण मंडळी पुढे येऊन आपल्यासाठी अशा स्पर्धेचं आयोजित करून आपल्याला प्रोत्साहन देण्याचं काम करतात. खरंच मनापासून मी तुमचं कौतुक करते. आणि दादाने आताच सांगितलं की 90 महिला इथं सापडल्या आहेत स्पर्धेत, म्हणजे भाग घेणाऱ्या. या म्हणजे पुढच्या वर्षी आपण ह्याच्यापेक्षा जास्त संख्येने भाग घ्यावा अशी मी आपल्यापुढे विनंती करते, कारण एकमेकीचं बघूनच नवनवीन संकल्पना आपल्या मनात आपल्याला शिकायला मिळत असते आणि त्यातूनच आपल्याला पुढे जायचं आहे. खरं तर ह्या एवढ्या गल्लीत म्हणजे प्रभाग क्रमांक 11 मध्ये एवढ्या महिलांचा प्रतिसाद बघून मला खरंच आनंद वाटला.
परत एकदा मी तुमचा पण मनापासून कौतुक करते की तुम्ही एवढ्या संख्येनं एवढा वेळ झालेला असताना सुद्धा उपस्थित राहिला. घरचं कामकाज आवरून बायकांना यावं लागतं, आपल्याला नुसतं उठून यायचं नसतं. त्याबद्दल मी परत एकदा तुमचं कौतुक करते आणि ज्यांचा नंबर आलाय त्यांचंही अभिनंदन करते, ज्यांनी सहभाग घेतला त्यांचं देखील कौतुक करते की आपण सर्वांनी म्हणजे पुढे येऊन निदान भाग घेण्याचं धाडस तरी दाखवलं. पुढच्या वेळेस एकमेकांच्या संकल्पनेतून अजून छान अशी सजावट तुम्ही साकाराल अशी आशा आहे. आणि मी परत एकदा ह्या सर्व संजूदादाच्या मित्रमंडळाचा आभार व्यक्त करते, कौतुक करते त्यांचं की तुमच्या माध्यमातून असे नवनवीन कार्यक्रम घडावेत आणि त्याचा समाजातील प्रत्येक घटकाला फायदा व्हावा, प्रत्येक स्त्रीला याचा फायदा व्हावा. या यांच्यासारख्या तरुण पिढीची आपल्याला काळाची गरज आहे की जी आपल्या पाठीमागं भावाप्रमाणे उभं राहावे. दादांनी म्हणजे स्पर्धेत भाग नंबर आलेल्यांना सोडून पण साडी वाटप ठेवलेलं आहे सरसकट. तर ह्या त्यांचा भाव मला मनापासून आवडला, म्हणून मी तुमचं मनापासून कौतुक करते. खरं तर दादा, तुमच्या ह्या वार्डानं मला पण म्हणजे नानांना भरपूर प्रेम दिलेलं आहे, त्याबद्दल मी तुमचं कौतुक करते. येणाऱ्या काळात देखील तुमच्या सर्वांचा आशीर्वाद जसा संजू दादाच्या पाठीवरती आहे तसाच माझ्या पाठीवरती राहावा अशी आशा व्यक्त करते तुमच्याकडून. आणि येणाऱ्या काळात देखील माझ्याकडून संजू दादा भाऊ आहेत माझे, त्यांच्यामार्फत आमच्याकडून तुम्हाला जी काही गरज लागेल किंवा जी मदत लागेल ती नक्की पूर्ण करण्याची शब्द मी तुमची लेक म्हणून तुम्हाला देते. आणि परत एकदा गणेश उत्सवाच्या आभाळभर तुम्हाला शुभेच्छा देते. एकदा सर्वांनी मोठ्याने म्हणा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मला इथं बोलवलं, सन्मानित केलं, त्याबद्दल मी आपल्या सर्व आयोजकाचा आभार व्यक्त करते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.